Good morning, welcome back to new vlog. तुम्हाला घाई दिसत असेल, माझे केस ओले आहेत, याराची पण जस्ट आंघोळ झाली आहे. मी नाश्ता करतेय, सेटवर जायचंय. इतक्या गोष्टी आहेत, बोलायला पण वेळ नाहीये व्लॉगमध्ये. ॲक्च्युली जेव्हापासून मी डेली व्लॉग करते तेव्हापासून खरंच खूप कस लागतोय एडिट करा. आता जस्ट व्हिडिओ अपलोड केलाय तुमच्यासाठी दहा वाजता. कैलाशने खूप मदत केली आहे आज, त्यानेच बऱ्यापैकी थंबनेल बनवणं, अपलोड करणं हे सगळं त्याने केलंय. आणि अपलोड झाल्या झाल्या मी हा व्लॉग परत स्टार्ट केलेला आहे. सो मी आता पटकन नाश्ता करते आणि आपण सेटवर भेटू. हा ना? हा हा ना? चलो बाय.
थांबा ताई.
जाऊ मी. यारा समजदार झाली आजकाल, आता मागे नाही लागत. हा अरे बापरे, वा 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 वा, चला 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 लवकर चला बरं. किती खुश झाली यारा. नाही बाईक राईड करायला मिळते म्हणून, फक्त तिच्यासाठी म्हणून कैलाश सोडवायला येतोय मला, है ना? हे बघ, हे एक्साइटमेंट बघितली यारा. इकडे बघ, आ टोपी किती छान दिसते का. आम्ही सेटवर पोहोचलो. बाय बाय करा. रडू नको हा, खेळ छान छान दिवसभर. आता हुशार झाली माझी मुलगी. हा bye
पाद्या आईला चला जाऊ.
bye bye, thank you.
चला तुझं घेतो, काय सांगतो तुझं घेतो.
मजा आली तुला गाडीवर? मजा आली?
Good morning.
चालेल, चलो.
ठेवून घ्या आजचा दिवस, ठेवून घ्या आजचा दिवस.
चलो बाय.
मला मला तू दे, तू दे, तू दे मला. आणि गुडी गुडी काय गो.
बाय. तिला एकटी सोडताना इतकं वाईट वाटतं ना, पण काय करणार, ठीक आहे आता. तिला पण आता खरं तर सवय झाली आहे आणि ती पण खूप इझिली घेते या सगळ्या गोष्टींना. आई म्हणून मला वाईट वाटतं बस. अँड रेडी, चला सीन. तर कैलाश येणारे म्हणताच क्षणी आलाय. ये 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 ये.
Delivery boy
<laughs> Thank you. माझा पाऊच विसरला होता घरी आणि माझ्यासाठी ताक बनवून आणले नवऱ्याने.
करणार करते का?
Thank you, thank you so much. यार तू चाललायस घरी यार, एकटी आहे का?
हो यार, एकटी आहे आणि तिला कॉल कर, व्हिडिओ कॉल कर.
हो हो हो, Bye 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 bye.
चल bye.
मला तर येऊ दे बाहेर. Bye bye. आज गाडी नाही काढली,
खूप झिगझॅग प्रवास आहे, खूप झिगझॅग प्रवास आहे.
ठीक आहे.
त्या प्रवासातच दिवस जातो, मग काम राहून जातं.
<laughs> ॲक्च्युली फोर व्हीलरमध्ये वेळ जास्ती जातो खूप.
खूप खूप मुंबईत तरी. चलो बाय.
चल मेट्रोने जातोस. बाय बाय बाय, भेटू. ये लवकर घरी संध्याकाळी. Thank you once again.
बापरे.
Bye.
यार खूप काळजी करतो कैलाश माझी, सिरियसली. आजच नाही तर आधीपासूनच. आणि त्याचा स्वभाव आहे खूप काळजी करण्याचा आहे, म्हणजे छान स्वभाव आहे त्याचा. सगळ्यांना असा पार्टनर मिळाला पाहिजे. Thank you so much Kailash. तुझ्या माघारी मी व्लॉगमध्ये तुझ्याशी बोलते. छान वाटलं मला, त्याने ताक आणून दिलं एवढ्या उन्हात. कैलाशचं ना सगळं शिस्तीत असतं, बॅग आणि हे सगळं. मी जेव्हा प्रेग्नेंट होते ना तेव्हा तो रोज मला असा डबा आणून द्यायचा बनवून. मला आता इतकं भारी वाटतंय ना, त्याचीच आठवण झाली. मावशी असायच्या तरी मला जे खावंसं वाटलं तरी तो आणून द्यायचा. हा पाऊच विसरला होता मेन म्हणजे. आणि हा ताक बुंदी टाकून, मला बुंदी रायता खूप आवडतो. वा वा वा, thank you Kailash. हे माहिती आहे ना सिपर आम्हाला स्टारने दिले होते, त्याचाच आहे, मस्त उपयोग होता याचा. हम्म, बाहेर ऊन आहे आणि थंडगार ताक. चला, आमचे चाचा लाईट फिक्स करतायत. नहीं नहीं जाना नहीं है, व्लॉग कर रही हूँ मैं. हाँ आगे जाऊ. याला ट्रॉली म्हणतात, मुव्हिंग असते ही ट्रॉली. लाईट फिक्स करतायत, सेटिंग डिपार्टमेंट सेट करतायत. खोटं खोटं जरी असलं तरी हे सगळं खरं करावं लागतं आम्हाला, सगळं सेट व्यवस्थित लावावा लागतो. सीन डन झालेला आहे आणि मी मेकअप रूममध्ये आली आहे. बाकीच्यांचं कटिंग सुरू आहे. कटिंग म्हणजे काय तर या साईड आणि ही साईड असते, ही साईड आणि ही साईड असते ना. सो मी या साईडला उभी होते. आता या सगळ्यांचे क्लोज सुरू आहेत, म्हणजे प्रत्येकाचा क्लोज टू शॉट असं सुरू आहे. सो माझा क्लोज यायला वेळ आहे. मी येऊन आता मेकअप रूममध्ये थोडा आराम करते.
And and action. संदेश दादा वळलास इन्स्पेक्टरकडे.
साडेसात झाले, जस्ट आमचा नाश्ता ब्रेक संपला. सगळे सीनला गेलेत. माझ्या सीनला वेळ आहे भरपूर, नऊच वाजणार आहेत आज घरी जायला. कैलाश पण आज डबिंगला गेला होता, त्याचं दोन मीटिंग्ज होत्या, त्याने त्या आटोपल्या आणि आता तो याराकडे आलाय घरी. सो बघूया आता मला किती वाजता आहेत घरी जायला.
नऊ माहिती मिळ आत्ताच सूत्रांच्या माहितीनुसार, आत्ताच या सूत्राच्या माहितीनुसार, sir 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 माहिती द्या ना आत्ता जे तुम्ही बोललात ते.
सीन असा आहे की अबोली मॅमच्या मातोश्री येतात, त्यांचा पदर पसरतात की हमारे पती की जान हमको बख्श दो वगैरे वगैरे आणि अबोली अ, करुणा बनते आणि अबोली दान करते.
हां वगैरे वगैरे, तो सीन आहे आणि त्याची मला रिॲक्शन द्यायची. ओ my God, सर्वोत्कृष्ट रिॲक्शन. ऑस्करला जाणार आहे हा सीन अबोलीतर्फे, लक्षात ठेवा तुम्ही, बघा टेलिकास्ट झाल्यावर.
मी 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 करते तुझा व्हिडिओ, मी करते.
हा अच्छा, नाही झालं झालं.
हा, कमॉन.
ऑस्करला जाणार आहे हा सीन जो याने आता ब्रीफ केलाय ना, हा सीन ऑस्करला जाणार आहे. मी आत्ताच बोलले नऊ वाजणार आहेत, पण सॉरी नऊ नाही वाजणार आहेत, माझं लवकर पॅकअप होणार आहे. एकच रिॲक्शन आहे परवाच्या सीनची, परवा माझं शूट नव्हतं, सो त्या सीनची रिॲक्शन आहे आणि माझं पॅकअप. चला लवकर याराकडे जाता येईल.
तुला केस करतेस ना, ती बरंच काय काय बोलतेय इमोशनली आईला. आई पण आता आपल्या साईडलाच झाली आहे. बघितलं, आई पण एक एक काउंटर देते. परत आई अं, ही तिला येते उठवते, अबोली आई असं करू नकोस, ती बोलतीये. Bye.
Pack up, thank you,
चुकलाच आहेस.
bye.
Bye.
ये सुनने के लिए मैं कब से तरस रही थी. बाय. सकाळी कैलाश आणि सकाळी कैलाश आणि यारा सोडवायला आले होते. आत्ता माझ्याकडे जायला बाईक नाहीये, सो मी आता ऑटोने चालली आहे. मी चेहऱ्यावर इतकी घाण करून घेतली आहे, मला असं राहवत नाही पिंपल आलं की. सो हे मी गालावर असं दाबून त्याचं कचुंबर करून टाकलेलं आहे पिंपलचं. सो मला माहिती आहे ते जाणार नाहीये डाग, तरी पण मी ते केलंय. Thank you. रिक्षा रुकते ही नहीं है इधर जल्दी.
खाली है तो.
वही तो, जवळ असल्यामुळे रिक्षा थांबतच नाही. विदाऊट हेल्मेट पकडलं I think यांना. झालं असं, माझा डेटा संपलाय आणि माझ्याकडे सुट्टे पैसे नव्हते, सो कैलाशला यावं लागलं खाली.
हा, thank you.
थांबा, माझी बॅग काही राहिले नाही ना?
ती बॅग राहिली. Thank you दादा.
चला, thank you. Hi hi. अरे रिक्षात बसायचं.
अरे गाडीत नाही जायचं.
अरे बापरे, तिला वाटलं जायचंच आहे कुठे.
अरे मामा, रिक्षात नाही जायचं आपल्याला, घरी जायचं, घरी घरी जायचं.
चला घरी जायचंय आपल्याला. ए बस.
ये बस.
सुहानी दीदी हाय. चला, आज काय काय खाल्लं याराने?
चला, आपण चांगलं वेगळं.
काय खाल्लं?
काय खाल्लं यार?
पूर्ण खाल्लं, पण काय खाल्लं?
काय खाल्लं?
कसं खाल्लं? असं?
<laughs>
हॅलो, <laughs> तुम्ही कधी आलात?
कधी आला? आणि आम्ही लहानपणी झालो.
<laughs> तुझी तो बडे मजा क्या. सॉरी, इंट्रोडक्शन करून देते. आमचे संभाजी सर नाटकातले.
हॅलो.
माझं ब्लॉगिंग सुरू आहे ना.
परशाचे वडील.
ओके ओके.
हा, ते पुढे सांगते ना स्पेशल इंट्रोडक्शन. हे सैराट फिल्म मध्ये परशाचे वडील होते.
आणि ही चुलती, ही ही चुलती होती.
आणि मी आणि मी हे माझं प्रत्येक वेळी हेच इंट्रोडक्शन करून देतात. यांच्या व्यतिरिक्त कोणी ओळखलेलं नाही मी सैराट मध्ये होते.
चालेल.
Welcome welcome.
हाय.
तू पटकन खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे.
बरं बरं, गोळ्यानंतर आहे.
वाटाणा लुटू लुटू पुढे गेला लांब, शेंगदाण्याला फुटला तेलाचा घाम, फुटाण्याचे झाले वाटेत हाल, पडू लागल्या त्याच्या अंगाचे साल.
मला तर पाठवा मग, मी बाहेर आहे. हम्म, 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 हम्म.
थांबा, धरा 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 धरा. हम्म. यारा आमची जेवता जेवता बुक पण वाचते हा. आणि नवीन गाणं पाठ झालंय आम्हाला. कुठलं? वाटाणा लुटू लुटू पुढे गेला लांब. कसा असा गेला. चला, आमची मजा मस्ती सुरूच राहणार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.